नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी शनिवारी म्हणजेच चौदा फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातील परळी येथील महापशुधन एक्स्पो दोन हजार सोळाला उपस्थित राहून संबोधित केलं. यावेळी बोलताना भाकड जनावर आम्हाला जड वाटायला लागली, त्यामुळं पशुधनाची संख्या प्रत्येक पशुगणनेत कमी कमी होत गेली असं विधान मुख्यमंत्र्यांनी केलं. आता वरवर पाहता मुख्यमंत्र्यांचं विधान सरळ आणि सोपं वाटत असलं तरी मुख्यमंत्र्यांनी पशुधनाची संख्या कमी होण्याचं खापर एका अर्थानं शेतकऱ्यांच्या माथी फोडलंय. त्यामुळे शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांना मुख्यमंत्री फडणवीसांनी टोला लगावल्याच्या चर्चेला सुद्धा उधाण आलंय. मग मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा नेमका अर्थ काय? राज्यात गायींची संख्या का कमी होतीये? त्यासाठी राज्य सरकारची धोरणं कशी जबाबदार आहेत? फक्त वाढतं यांत्रिकरण त्यासाठी जबाबदार आहे का? याचाच आढावा आजच्या the Agrowon शोमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला तुम्हाला परळी येथील भाषणात मुख्यमंत्री काय म्हणाले ते सांगतो. गोमातेला राज्य सरकारनं राज्यमातेचा दर्जा दिलाय, गोविकास आयोग तयार केलाय, परंतु हळूहळू पारंपरिक गोमातेच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचे तिचे उपयोग आम्ही विसरलो. त्यामुळं bhakad janavar आम्हाला जड वाटायला लागली. त्यातून प्रत्येक पशुगणनेमध्ये गायींची संख्या, जनावरांची संख्या ही कमी होताना पाहायला मिळाली. पण आज आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग सुरू झालेत असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी केलं. यामध्ये मुख्यमंत्र्यांचा सूर हा शेतकऱ्यांमुळे गायींची संख्या आणि जनावरांची संख्या कमी झाली असा आहे. मात्र यामध्ये मागच्या काळातील गोष्टी मुख्यमंत्री सांगतायत. त्यामध्ये पीक पद्धती बदलली, वैरणीचे प्रश्न निर्माण झाले, मग यांत्रिकरण वाढलं, त्यातून गायींची संख्या कमी झाली असा सुद्धा मुख्यमंत्र्यांचा दावा आहे. यातली काही समस्या ही जमिनी वास्तवाला धरून सुद्धा आहे. म्हणजे यांत्रिकरण सुद्धा वाढलेलं आहे, पीक पद्धतीही बदललेली आहे आणि वैरणीचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. त्यामुळं त्याबद्दल मुख्यमंत्र्यांसोबत मतभेद असण्याची गरज नाही आहे. परंतु या पलीकडे राज्यात गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं भाकड जनावरांचा, विशेषतः गोवंशाचा प्रश्न अधिक गंभीर होऊन शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. कथित गोरक्षकांच्या दहशतीमुळं शेतकरी, पशुपालक आणि व्यापारी पूर्णतः धास्तावलेत. त्यामुळं गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करून भाकड जनावरांचा प्रश्न निकाली लावावा अशी मागणी शेतकरी आणि शेतकरी नेत्यांकडून केली जाते. याची मात्र मुख्यमंत्री दखल घेण्यास तयार नाहीयेत. त्याऐवजी गायींची संख्या पशुपालकांमुळे कमी झाली असा मुख्यमंत्र्यांचा होरा दिसतोय. पण बारकाईनं विचार केल्यावर मात्र गायींची संख्या कमी होण्याला राज्यातील गोवंश हत्याबंदी हे सुद्धा प्रमुख कारण असल्याचं जाणकार सांगतायत. राज्य सरकारने दोन हजार पंधरामध्ये गो हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा केली आणि गोवंशाचा त्यामध्ये समावेश केला. त्यामुळे बैल खोंड त्यासोबतच वळूच्या कतलीवरती बंदी घालण्यात आली आणि त्यामुळे राज्यामध्ये भाकड जनावरांचं काय करायचं असा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झाला, कारण राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला. आता या भाकड जनावरांचं काय करायचं या प्रश्नाकडे मात्र मुख्यमंत्र्यांनी कानाडोळा करून केवळ गायीला राज्यमातेचा दर्जा वगैरे या गोष्टींवर भर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वास्तविक भाकड जनावर सांभाळणं खर्चिक काम आहे. भाकड जनावरांचा चारा, पाणी, वैरण, देखभाल यासाठी पैसा लागतो. गोवंश हत्याबंदीपूर्वी शेतकरी भाकड जनावर विकून त्यांच्या विक्रीतून आलेल्या रकमेत आणखी काही अधिकची रक्कम घालून नवीन जनावर विकत घेत होती. त्यामुळं एक चक्र सुरू होतं. भाकड जनावरांचा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांवर पडत नव्हता. परंतु गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं भाकड जनावरांचं खालीवर करणं, त्याचं चक्र हे ठप्प झालं. म्हणजे जुनं द्यायचं, भाकड द्यायचं आणि नवीन घ्यायचं हे चक्र पूर्णतः ठप्प झालं. त्यातच बाजारात जनावरं विक्रीसाठी घेऊन जाताना वाहतूक अडवून कथित gorakshak पैसे उकळत शेतकरी व्यापारी यांना मारहाण करत असल्याचे प्रकारही अधूनमधून उघडकीस येत आहेत. त्यामुळं शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये एक भीती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवरती शेतकरी नेते भाकड जनावरांचा प्रश्न सोडवण्यासाठी कायद्यात सुधारणा करण्याची मागणी करतायत. तर अलीकडेच रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष तथा भाजप पुरस्कृत आमदार sadabhau khot यांनी कथित गोरक्षकांच्या दहशतीविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली होती. त्यावेळी राज्यातील पशुपालक शेतकऱ्यांमधील खदखद समोर आली. या सगळ्यात govansh hatyabandi kayda रद्द करण्याची मागणी सुद्धा अभ्यासकांकडून केली जाते आहे. पण तरीही मुख्यमंत्र्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. या सगळ्यात govansh hatyabandi kayda रद्द करण्याची मागणी सुद्धा अभ्यासकांकडून केली जाते आहे. मुख्यमंत्री मात्र त्याकडे कानाडोळा करतायत. आता तर भाकड जनावर आपल्याला जड वाटायला लागली असं विधान करून शेतकऱ्यांमुळेच राज्यातील गायी आणि जनावरांची संख्या कमी झाल्याचा शोध मुख्यमंत्र्यांनी लावलाय. त्यामुळं आधीच आर्थिक कोंडीत फसलेल्या पशुपालक शेतकऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात मुख्यमंत्री उभे करू पाहतायत का, असा सवाल सुद्धा शेतकरी नेत्यांकडून उपस्थित केला जातोय. वास्तविक गायींची संख्या वाढवायची असेल तर शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणारी धोरणं राबवायला हवी आहेत असं जाणकार सांगतायत. पण ते असो, आता याच भाषणात मुख्यमंत्री फडणवीस यांनी भारत आणि अमेरिकेच्या व्यापार करारावरती सुद्धा भाष्य करत विरोधकांवरती जोरकस अशी टीका केली. भारतानं अमेरिकेसोबत करार केला, त्यामुळं अमेरिकेची मोठी बाजारपेठ आपल्याला खुली झाली, पण काही लोक याबद्दल अफवा उठवतायत असं म्हणत विरोधकांवरती मुख्यमंत्र्यांनी निशाणा साधला. ते असंही म्हणाले की मोदीजींनी स्पष्टपणे सांगितलंय, बाकी सगळ्या गोष्टीत करार होईल पण कृषीच्या बाबतीत करार होणार नाही. आपल्याकडे कोणीही स्वस्त दरात शेतमाल आणून आपल्या शेतमालाचे भाव पडू शकणार नाहीत. पण काही नतदृष्ट लोक असे आहेत, आमच्या सोयाबीनला चांगला भाव मिळायला लागला होता, दोन चार दिवसांपासून अफवा सोडून दिली की आता अमेरिकेचं सोयाबीन भारतात येणार, पाचशे रुपयानं सोयाबीनचे भाव पाडले, असा आरोपही मुख्यमंत्र्यांनी या भाषणाच्या दरम्यान केला. एवढंच नव्हे तर सोयाबीन शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे ग्वाही सुद्धा दिली आहे. यावेळी ते असं म्हणाले की सोयाबीनच्या शेतकऱ्यांना सांगतो, कुठलंही सोयाबीन बाहेरून मिळणार नाही, कुठलाही कापूस बाहेरून येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा पसरवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. जोपर्यंत देशात आणि राज्यात शेतकऱ्यांचं हित बघणारं सरकार आहे तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं अहित होईल अशा प्रकारचा कुठलाही निर्णय आपण घेणार नाही, असं आश्वासनही मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी या भाषणाच्या दरम्यान दिलं. अर्थात मुख्यमंत्र्यांचं सोयाबीनला सहा हजार रुपये दर देण्याचं आश्वासन असो किंवा शेतकऱ्यांचा सातबारा संपूर्ण कोरा करण्याचं आश्वासन असो, ते अजूनही प्रत्यक्षात उतरलेलं नाहीये. शेतकरी अद्यापही या आश्वासनपूर्तीची प्रतीक्षा करतायत. त्यातच आता मुख्यमंत्र्यांनी भारत आणि अमेरिकेच्या व्यापार कराराच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादकांना कुठलाही माल आणि कापूस उत्पादकांना कुठलाही माल देशाच्या बाहेरून येणार नाही अशा प्रकारचं आश्वासन दिलंय. या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पशुधनाची संख्या कमी होत असल्याचं खापरसुद्धा एक अर्थाने शेतकऱ्यांच्या माथी फोडल्याचं दिसतंय. आता या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? मुख्यमंत्र्यांची या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनला ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.